नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सिंधू राघवबरोबरचे सगळे गेम्स पूर्ण करत असते आणि ते काय आता राजश्रीला पटत नसतं, त्याच्यामुळे राजश्री लगेच ओरडते आणि सिंधूला थांबवून घेते. आता सिंधू लगेच कृष्णाच्या आवाजामध्ये बोलू लागते, हा गेम काही तुला आवडला नाही का? अरे तू थांब थांब, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, हा तर फक्त टेलर होता. सगळेच आता लगेच आश्चर्याने आणि रागारागामध्ये सिंधूकडे पाहायला लागतात. तर मग त्याच्यानंतर काकू आता चिडत म्हणतात की काय निर्लज्ज मुलगी आहे ही. तर मग त्याच्यानंतर आता सिंधू लगेच म्हणते, काय गं फडफड, काय होतंय तुला? आपण तर तेच लग्नानंतरचे तुमचे रिच्युअल्स पूर्ण करतोय. आणि मग त्याच्यानंतर सिंधू राजश्रीला विचारते, ए मदर, मला एक गोष्ट सांग, तुमचं जेव्हा लग्न झालं असेल तेव्हासुद्धा तू फादरबरोबर अशी गेम खेळली असशीलच ना? तर याच्यावरती राजश्री काहीच बोलत नाही. तर सिंधू म्हणते, म्हणजे तू नाही खेळली का गेम? बरं थांब, मी आत्ता फादरला बोलून आणतो आणि तुम्ही दोघी मिळून गेम खेळा. सिंधू तिकडे निघून जाऊ लागते, पण मात्र राजश्री लगेच मध्येच सिंधूला थांबवून घेते. त्याच्यानंतर आता राजश्री सिंधूवरती ओरडत म्हणू लागते, गप्प बस, तुझ्यासारख्या चकाट्या पेटायला टाईम नाहीये मला, मला खूप काम आहेत. तर मग त्याच्यानंतर सिंधू लगेच कृष्णाच्या आवाजामध्ये बोलू लागते, अगं मदर, तू एवढी अँग्री ह्युमन्स का बनतेस बरं, जरा शांत बस ना. त्याच्यानंतर सिंधू म्हणत असते, आता हे सगळं खेळ झाल्यानंतर पुढे काय असतं माहिती ना, त्याची पण तयारी आपणच करू, कारण मला माहिती आहे तुम्ही तर कोणी काय करणारच नाही. त्याच्यानंतर सिंधूचं हे सगळं बोलणं पाहता रुक्मिणी लगेच म्हणते, काय निर्लज्ज मुलगी ही, चार चौघांसमोर घराचे वाफाडे काढतीये. काकू लगेच शेजारच्या लोकांना म्हणतात की जे काही झालं ना ते आता बाद झालं, त्याच्यामुळे तुम्ही आता येऊ शकता. तर मग सिंधूसुद्धा लगेच शेजारच्या लोकांना सांगते, पब्लिक तुम्ही आलात ना, खरंच खूप thank you. आता तुम्ही सर्व घरी जा आणि आपापल्या घरी जाऊन जेवण करा, परत जर काही मला गरज लागली तर मी बोलवते तुम्हाला. तर ते शेजारचे लोक लगेच तिकडनं निघून जातात. मग शेजारचे लोक गेल्यानंतर आता काकू लगेच सिंधूवरती ओरडत म्हणते, निर्लज्जपणाचा कळस आहे मुलगी, आपण काय वागतोय काय बोलतोय हे काहीच कळत नाहीये हिला, एक नंबरची नाटकी, आगाऊ आणि निर्लज्ज मुलगी आहे ही. तर मग काकूंचं बोलणं पूर्ण नाही होत, तेवढ्यातच लगेच सिंधू म्हणते, ए फडफड, तुला एक गोष्ट सांगायचीच राहिली, आपण आता या घरची सून होत ना, त्याच्यामुळे तुम्हाला सूनबाई अशी हाक मारायची. काकू मात्र म्हणत असतात, आम्ही कोणीही तुला सूनबाई म्हणून हाक मारणार नाही, कारण आमची एकही सून तुझ्यासारखी निर्लज्ज अजिबात नाहीये. तर मग सिंधू म्हणते, बरं ठीक आहे, निर्लज्ज सूनबाई अशी हाक मार, पण आपल्याला ना सूनबाईच म्हणायचा. सिंधू म्हणते, आता आपल्या लंबूशी लग्न झालंय, आपण त्याची परमनंट बायको आणि आपण त्याची परमनंट वाईफ होत. तर सिंधू लगेच राघवला विचारते आणि राघव लगेच मान हलवत हो बोलतो. आता सिंधू लगेच तिकडनं रूममध्ये निघून जाऊ लागते. तर काकू सिंधूला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तर राघव लगेच काकूंना शांत करत त्यांना थांबवतो, पण मात्र काकू राघवला म्हणतात, अरे तू मला काय थांबवतोयस, तिला थांबव ना. याच्यावरती राघव लगेच काकूंना सांगू लागतो, काकू आपल्याला आत्ताच असं काहीच करता येणार नाही, कारण तुला माहिती ना त्याने काय होईल. याच्यावरती काकू लगेच राघवला म्हणू लागतात, त्याचाच ती मुलगी फायदा घेते. हे बघ राघव, मी तुला स्पष्टपणे सांगून टाकते की मला ती मुलगी या घरामध्ये नको आहे. आता राजेश्रीला सुद्धा खरं काय ते सत्य समजलंय ना, तू काय ते पुरावे शोधून काढ आणि तिला घराबाहेर काढ. तर मग राघव काकूंना सांगण्याचा प्रयत्न करत असतो की हो काकू, माझा तेच प्रयत्न सुरू आहे, तू थोडा वेळ तरी दे मला. राघव आता काकूंना शांत करत त्यांना एका जागी बसवतो. पण मात्र आता इकडे मधू लगेच राघवचं ते सगळं बोलणं ऐकल्यानंतर स्वतःशीच विचार करत म्हणते, राघवने प्रूफ शोधण्याच्या आधी ना मीच तिच्या विरोधात प्रूफ शोधते. तर त्याच्यानंतर राघव सगळ्यांनाच बसण्यासाठी सांगतो. राघव काकूंना व सगळ्यांना समजावून सांगत असतो की मला समजतंय, मला दिसतंय की ती मुलगी काय करतीये ती, मी सुद्धा आता तिच्या विरोधामध्ये प्रूफ शोधण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. तर मग त्याच्यानंतर इकडे मधू लगेच सिंधूला भेटण्यासाठी येते. सिंधू तिच्या रूममध्ये कपड्यांची आवरावर करत असते. मधू इकडे सिंधूकडे येते आणि तिला विचारू लागते, काय करतीयस तू? तर मग सिंधू लगेच म्हणू लागते, ए सुंदरी, तुझ्या डोळ्यात काय बटणं आहे का? दिसत नाही का तुला मी काय करतीये? आपण आपल्या नवऱ्याच्या रूममध्ये सेटल्स होतोय. मधू लगेच आता सिंधूवरती ओरडत म्हणू लागते की एकतर तू माझ्याशी ना हे कृष्णा म्हणून बोलणं ना बंद कर, आणि मुळात राघव आणि घरच्यांना हे लग्नच मान्य नाहीये, त्यामुळे ते तुला सून म्हणून कधीच स्वीकारणार नाही. त्याच्यामुळे तू तुझी बॅग अनपॅक तरी का करतेस? त्याच्यामुळे ती तशीच ठेव, म्हणजे तुला पुढे उपयोगाला येईल, कारण की लवकरच तुला हे घर सोडून जावं लागणार आहे. सिंधूसुद्धा आश्चर्याने मधूचं ते सगळं बोलणं ऐकत असते. आता सिंधू तिच्या आवाजामध्ये बोलू लागते आणि मधूला म्हणते, मी सुद्धा बघतेच. मधू म्हणू लागते, हो बघच ना, कारण राघव आणि घरच्या सर्वांसाठी तू कृष्ण आहेस आणि तू सिंधूला मारलंयस. याच्यावरती सिंधू लगेच मधूशी बोलू लागते की सत्य कितीही लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते कधीच लपत नाही, ते सगळ्यांसमोर कधी ना कधीतरी येतच. मग आता मधू म्हणू लागते, तू काळजी करू नकोस, कारण तू सिंधू आहे ना, हे सत्य मी कधी कोणाला कळूच देणार नाही, त्याच्यामुळे तुला जे काही प्रयत्न करायचे आहेत ना तू ते करू शकतेस. तर मग सिंधू लगेच म्हणू लागते, मधुताई काय माहिती का, मीच सिंधू आहे आणि या घरातल्या माणसांना मी तुमच्यापेक्षा जास्त ओळखते आणि त्यांचं मन मला पुन्हा जिंकायचं असेल ना तर मला वेळ नाही लागणार. त्यामुळे काय माहिती का, उगाच मला चॅलेंज वगैरे ना करू नका, तोंडावरती पडताल. तर मग आता सिंधूचं हे बोलणं ऐकल्यानंतर मधू लगेच तिला म्हणू लागते, हो का, मी सुद्धा बघतेच तुझा ओव्हर कॉन्फिडन्स जिंकतो की माझा विश्वास, कारण राघव सिंधूच्या खुन्याला कधीच माफ नाही करणार. मग आता सिंधू लगेच म्हणू लागते, बरं ठीक आहे, तसं जर असेल ना तर ते तुम्हाला कधीच माफ नाही करणार. तर मग आता मधू लगेच आश्चर्याने सिंधूकडे पाहायला लागते. सिंधू मधूला म्हणू लागते, विसरलात का एवढ्या लवकर? एक गोष्ट ना तुम्ही कायम लक्षात ठेवा, ही तुमच्यासमोर जी उभी आहे ना ती जुनी सिंधू नाहीये, ही कृष्णा आहे आणि ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. हिच्या जर वाकड्यात शिराल ना तर खूप अवघड होईल, त्याच्यामुळे मी काय म्हणते ना ते लवकर समजून घ्या. सिंधूचं हे सगळं बोलणं मधू फक्त शांतपणे ऐकून घेत असते. ती याच्यावरती एकही शब्द बोलत नाही कारण ती घाबरलेली असते.
सिंधू आता मधुला म्हणू लागते, तुम्ही घरच्यांना पटवून दिलं की मी सिंधू नाही तर कृष्ण आहे, पण मात्र सिंधूची खुणी हे तुम्ही आहात हे घरच्यांसमोर मी सिद्ध करेल. मग मी सुद्धा बघते की नक्की कोण जातं या घराबाहेर. तर मग आता सिंधू लगेच कृष्णाच्या आवाजामध्ये बोलत मधुला म्हणू लागते, ए सुंदरी, तुझा आता टाइमपास करून झाला असेल ना तर चल कल्टी मार इकडनं, आपल्याला ना इथे सॉलिड काम आहे, त्याच्यामुळे तू निघ चल इकडनं. त्याच्यानंतर आता इकडे हॉलमध्ये काकू राघवला म्हणत असतात, राघव तू पाहिलं ना, ती चोरटी आता आपल्या डोक्यावरतीच येऊन बसली आहे. ऋतुजा लगेच काकूंचं हे बोलणं पाहता म्हणते, नाहीतर काय, आता जर तिजोरीच्या किल्ल्याच आपण चोराच्या हातामध्ये दिल्या तर हे सगळं होणारच ना. तर मग रेश्मा म्हणत असते, राघव भाऊजींचं ना तिच्याबरोबर लग्न झालंय, आपण जर राघव भाऊजींना जर तिला डिवोर्स द्यायला लावला ना तर ती त्यासाठी खूप पैसे मागेल. काकू आता राघवला म्हणत असते, या डोकेदुखीला तूच घरामध्ये घेऊन आला होतास ना, आता तिला घराबाहेर कसं काढायचं ना हे सुद्धा तूच बघ, ती मुलगी मला आता माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नकोय. आता राजश्री लगेच पश्चाताप करत म्हणू लागते की हे सगळं माझ्यामुळेच झालंय, मी जर सिंधूचा ध्यास घेतला नसता तर त्या चोरटीला राघवला आपल्या घरामध्ये घेऊनच यावं लागलं नसतं. राघवने तिच्याशी लग्न करावं असा हट्टा मीच केला होता, मी तुमच्या सर्वांची माफी मागते. राजश्री आता म्हणत असते की तुम्हा सगळ्यांना जो काही त्रास झालाय ना त्या सगळ्याला मीच जबाबदार आहे. राघव म्हणत असतो, आई तुला माफी मागण्याची काहीही गरज नाहीये आणि या सगळ्यामध्ये तुझी काहीही चुकी नाहीये. राघव म्हणत असतो, आई फक्त तुला बरं वाटावं ना म्हणून आम्ही तिला घरामध्ये आणलं होतं, तुला त्रास व्हावा म्हणून नाही. मला असं वाटलं होतं की तिच्यामुळे तू लवकर बरी होशील आणि म्हणूनच मला बाकी माझ्या फॅमिलीने सपोर्ट केला होता. राघव म्हणत असतो, खरंच जर चुकी कोणाची असेल ना तर ती माझी आहे, कारण मला माहिती होतं की ती सिंधू नाही कृष्ण आहे, पण तरीसुद्धा मी तिच्याशी लग्न करायला तयार झालो. त्यामुळे आई प्लीज तू गिल्टी वाटून घेऊ नको आणि तुम्हा सगळ्यांचा गुन्हेगार फक्त मी आहे. काकू आता तिच्या पॉईंटवरती येतात आणि राघवला म्हणतात, यासाठीच मी तुला राणीशी लग्न करायचं म्हणत होते, राणीच्या नकाची सुद्धा सर आहे का तिला? ऋतुजा देखील म्हणते, अगदी बरोबर बोललात तुम्ही वहिनी, पण मात्र आता या निर्लज्ज सुनेला घराबाहेर काढायचं तरी कसं? पण मात्र लगेच तेवढ्यात मधू येते आणि आता मधू म्हणते की त्याची काळजी तुम्ही कोणीच करू नका, तिला कसं घराबाहेर काढायचं ना ते मी बघते. तर मग रेश्मा लगेच मधूला म्हणते, ते तुम्ही कसं करणार? याच्यावरती मधू म्हणू लागते, वेळ आली ना तर तुम्हा सगळ्यांना कळेल, पण त्यासाठी मला तुम्हा सर्वांची साथ लागणार आहे. पण मात्र राघव आता मधूला म्हणतो की मधू डोंट वरी, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्या बरोबर. आणि फक्त राघवच नाही तर बाकी सगळेच मधूबरोबर असतात. मधू म्हणत असते, आपण लवकरात लवकरच त्या निर्लज्ज मुलीला घराबाहेर काढू. याच्यावरती राघव लगेच मधूला हरभऱ्याच्या झाडावरती चढवून देत म्हणतो की thank you Madhu, तू माझ्यासाठी किती करतेस. तर मग राघवच्या अशा प्रेमळ बोलण्याला मधू देखील भुरळते आणि आता राघवला म्हणते की राघव काहीही हा तुझं, आणि लगेच ती हसायला लागते. राघव लगेच आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, मधू तुझा ट्रस्ट जिंकून मला तुझा खरा चेहरा घरच्या सगळ्यांसमोर आणायचा आहे.
आणि त्यासाठी मला तुझ्याशी चांगलं वागावं लागणार आहे. माझ्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन नाही आहे. त्यानंतर रात्री राघव त्याच्या रूममध्ये त्याचं त्याचं काम करत असतो. तर तेवढ्यात लगेच मस्त सिंधू छान तयार होऊन दुधाचा ग्लास घेऊन इकडे राघवकडे येते. सिंधू आणि राघवसुद्धा खूप प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात. सिंधू तिथे बाजूला जाऊन बसते, तर राघव आता सिंधूकडे पाहत असतो. तर मग सिंधू लगेच राघवला विचारते, काय बघताय असे? तर मग राघव देखील आता सिंधूच्या जवळ येतो आणि सिंधूला म्हणतो, मी माझ्या सुंदर बायकोकडे बघतोय आणि मला तुझ्याकडे बघतच राहावंसं वाटतंय. फायनली तो दिवस आलाय जिथे आपल्यातला दुरावा संपतोय, त्यामुळे आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. राघव आता सिंधूकडे पाहत खूपच रोमॅन्टिक होण्याचा प्रयत्न करत असतो. सिंधू राघवला तिच्यापासून बाजूला घेते, पण मात्र राघव म्हणतो की तू हे काय करतेस? तर याच्यावरती सिंधू लगेच आता राघवला सांगू लागते, मला रूममध्ये येऊन 2 दिवस झाले आणि आता कुठल्याही क्षणी दार वाजू शकतं. पण मात्र राघवचं म्हणणं असतं की खूप वेळ झालाय, सगळे झोपलेले असतील. पण मात्र सिंधू म्हणत असते, हे बघा, तुमचं लग्न एका चोरट्या आणि उनाड मुलीशी झालंय, मग ते एका अनोळखी मुलीबरोबर तुम्हाला एकत्र त्या मुलीच्या रूममध्ये राहूच देणार नाही. त्याच्यामुळे मी म्हणते की कुठल्याही क्षणी दार वाजेल. तर राघव म्हणतो, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की आपल्याला कुणीतरी येऊन डिस्टर्ब करावं. पण मात्र सिंधू आता राघवला म्हणते, मला असं अजिबात नाही वाटत आहे. पण मात्र हा कृष्णाचा अवतार घेऊन ना मला एक गोष्ट चांगलीच समजली आहे, या घरच्यांचं सिंधूवरती म्हणजेच की माझ्यावरती खूप प्रेम आहे, म्हणूनच तर ते कृष्णाचा एवढा रागराग करतात. राघव आता म्हणतो, एकदम बरोबर बोललीस तू, आत्ता तू एका पोलीस ऑफिसरची बायको शोभतेस. राघवचं म्हणणं असतं, पण ही गोष्ट खरी आहे, आत्ता आपल्याला डिस्टर्ब करण्यासाठी इथे कोणीही येणार नाही. राघव रोमॅन्टिक होत सिंधूच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र तेवढ्यातच लगेच दार वाजतं. तर सिंधू म्हणते, सांगितलंच होतं मी, बघा. तर मग राघव लगेच जातो आणि दार उघडतो. तर मग त्याच्यानंतर समोर राजश्री असते. राघव विचारतो की काय झालं आई? राजश्री म्हणू लागते, तुझे बाबा आज खोलीमध्ये नाही आहेत, कारण ते पेढीवरतीच थांबणार आहे, त्याच्यामुळे मला खोलीत एकटीला झोप येत नाही, मी तुझ्या खोलीत झोपणार आहे. राघव म्हणतो, म्हणजे तू आत्ता माझ्याबरोबर झोपणार आहेस तर? राजश्री म्हणत असते, हो, तुला काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? याच्यावरती राघव म्हणतो, नाही नाही, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण मात्र राघव आता सिंधूकडे पाहत असतो. तर मग त्यानंतर आता राजश्री म्हणते, आत्ता काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मात्र प्रॉब्लेम ना येऊ शकतो, त्याच्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस, ती निवांत झोप, हिच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी मी आहेच. मग त्याच्यानंतर आता सिंधू लगेच कृष्णाच्या भाषेमध्ये बोलत म्हणू लागते, हे बघ ना, हा लंबू केवढा मोठा आहे, याला तर आता मला उचलून सुद्धा नाही नेता येणार, त्याच्यामुळे तुम्हाला खरं खरं सांग की इथे का आली आहेस. तेवढ्यात तिथे ऋतुजा आणि काकू दोघीसुद्धा येतात आणि त्यांचे दोघींचे भांडणं सुरू असतात की राघव बरोबर मी थांबणार, मी थांबणार. पण मात्र आता राघव लगेच त्यांना पाहता विचारतो, काकू काय झालं, तुमचं काही काम होतं का? काकू म्हणू लागतात, अरे राघव कसं आहे माहिती का, पूर्वी कशी सगळी माणसं एकत्र झोपायची, त्याच्यामुळे काय व्हायचं, गप्पा व्हायच्या, मजा मस्करी व्हायची आणि कोणाची रुसवे फुगे जर असतील ना तर ते नाहीसे व्हायचे.
पण मात्र आता कसं तुम्हाला स्वतंत्र खोल्या पाहिजे. सिंधू आणि राघवला नेमकं यांच्या सगळ्यांचं काय चाललंय ना ते सगळं समजलेलं असतं, कारण घरातल्या कोणाला सिंधूला राघवबरोबर झोपू द्यायचं नसतं. ऋतुजा म्हणते आणि म्हणूनच तर वहिनीसाहेब म्हणत होत्या की आपण सगळ्यांनी एकत्र झोपायचं. पण मात्र राजश्री म्हणत असते तुम्हा सगळ्यांची ना कल्पना खूप चांगली आहे आणि मला ती खूप आवडली सुद्धा, पण मात्र तसं नाही आहे, राघवच्या खोलीमध्ये मीच झोपणार. राघव जेव्हा लहान होता ना तेव्हा त्याला कायम त्याच्याजवळ मी लागायचे. पण मात्र आता ऋतुजाचं म्हणणं असतं राघव आता लहान राहिलेला नाही आहे, तो मोठा झाला आहे, त्याच्यामुळे तुम्ही दोघी जा आणि खोलीत जाऊन झोपा, मी आणि राघव रात्रभर मस्तपैकी गप्पा मारणार आहोत. राजश्रीचं म्हणणं असतं की मी राघवची आई आहे, त्याच्यामुळे राघवबरोबर या रूममध्ये मीच झोपणार आणि त्या तिघीसुद्धा राघवबरोबर मी झोपणार मी झोपणार म्हणत म्हणत भांडायला लागतात. राघव आणि सिंधू त्यांच्या तिघींची सुद्धा ती सगळी गंमत पाहत असतात. सिंधू लगेच आता त्यांना शांत करत म्हणते, तुमचं सगळ्यांचं नेमकं चाललंय तरी काय, मच्छी मार्केटसारखी गडबड काय करताय? तुम्हाला इतकी साधी गोष्टसुद्धा नाही कळत का? नवीन कपलच्या रूममध्ये अशा वेळेला कोण येतंय? सिंधू म्हणत असते, ए फडबड, तुम्हाला सगळ्यांचं ना आता वय झालंय, तुम्हाला ना ॲसिडिटी होईल, त्याच्यामुळे तुम्ही जा आणि लवकरात लवकर सगळे जाऊन झोपा. सिंधू म्हणजेच की कृष्णा म्हणत असते की इकडनं आत्ताच्या आत्ता कल्टी मारा. पण मात्र राजश्री म्हणत असते की राघव माझा मुलगा आहे, ही माझ्या मुलाची खोली आणि इथून मी कुठेच जाणार नाही. काकूचं देखील म्हणणं असतं की ही माझ्या पुतण्याची खोली आहे, त्याच्यामुळे इथे येण्यासाठी आम्हाला तुझी परमिशन घेण्याची ना अजिबात गरज नाही आहे. आता सिंधू लगेच कृष्णाच्या भाषेमध्ये बोलत म्हणते, हे पाय हे पब्लिक, आपण लास्ट विचारतोय की इकडनं तुम्ही कल्टी मारणार आहे की नाही. सगळे शांतपणे आता सिंधूकडे पाहत असतात. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर मग त्याच्यानंतर राघव आणि सिंधू दोघेही त्यांच्या रूममध्ये असतात. तेवढ्यात लगेच तिथे मधू पाणी घेऊन येते आणि त्यांच्या बेडवरती पाणी ओतून देते. तर मग त्याच्यानंतर सिंधू मधूला म्हणते, ए बावट सुंदरी, तू काय डोक्यावरती आपडली आहेस का? मधू म्हणत असते, आजची रात्र सेलिब्रेट करायची ना तुला, कर आता. इकडे मधू तिच्या रूममध्ये जाऊन झोपते, पण मात्र तेवढ्यात लगेच सिंधू तिथे भूत बनून येते आणि मधूला घाबरवू लागते. सिंधू मधूला उठवत असते आणि सुंदरी सुंदरी आवाज देत असते. सिंधूचा तो सगळा अवतार पाहता मधू खूपच घाबरते आणि बेडवरनं खाली पडते. तर मग सिंधू आता म्हणू लागते, हा तर फक्त टेलर होता, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. मधू देखील आश्चर्याने फक्त सिंधूकडे पाहत असते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.